मी ते शेतामध्ये गेलो होतो ते फोटो काढायला सोलरचा माझ्या ओळखी साहेब आता मी म्हणलं परत प्रयत्न करू तर मग काय केलं फोटो बिटू काढा ते बाई विधवा होती तिने लगेच डायरेक्ट काढायला सुरू केलं फोटो काढा की मग ते करून तिने घरी आली ते जेराला तुझ्या त्यांना सांगितलं सासऱ्याला त्यांना आणि मग मला फोन यायला आमच्या बहिणीचा ऊस लावायला चालू होता मी तिकून आल्यावर ऊस लावला दाबलं बेणं आणि फोन मग फोन यायला लागला ना मग मला म्हणले तू घरी म्हणलं मी येतो येतो मग ते म्हणले मारणार तुला जे म्हणून मी भेण्या भेण्या रात सारी तिकडंच बसलो सासरवाडीला गेलो मग संध्याकाळी फोन लावायची मला सकाळी लावली या म्हणले काही नाही म्हणले नेसतं बोलायचं ना आलं घरी ते रोला आणि त्यांनी मारायला के सुरू केलं लाटे चार वेळी संगम गठी गुन्हा दाखल करावा यांच्यामध्ये मला न्याय मिळावा मग खिशात पन्नास हजार होते एक जणाची द्यायला आणली ते पडले कुणी काढून घेतले काय माहीत नाही पाच पन्नास जण होते हाणायला कुणी रोडने हाणायचं कुणी वार बल्या हाणायचं कुणी तसले मोठाले बल्या तसले रुंदी काय म्हणते ते एक होते पाच पन्नास जण होते कुणीच नव्हतं तिथं मला सारा द्यायला कसा वाटलो देवाच्या भरवाच्या माहिती आणि पुन्हा मय गाडी तिथं ते माझी ज्यावी पडली हाततानी असे टंगडी हात बांधायचे मय हात बांधून पाय बांधून हाणले खालून हाणले डोपराला पाय हात बांधून पुन्हा म्हणले जातीवादी कोळी आदिवासी म्हणले याचं घर फुवायचं नाही मोडून टाकायचं गावात येऊन द्यायचं नाही अजून आला तर जीव मारायचं म्हणजे तुम्हाला न्याय पाहिजे त्याच्यावर काय करू